नमस्कार, रेडीमेड प्रीमिक्सपासून गुलाबजाम बनवण्यासाठी मी एक रेडीमेड प्रीमिक्सचं पॅकेट घेतलेलं आहे. ते आधी पॅक खोलायचं आणि त्यामधलं सगळं प्रीमिक्स मी इथे एका ताटामध्ये काढून घेते. एक वाटी इथे मी दूध घेतलेलं आहे, लागेल तसं वापरायचं, थोडं थोडं वापरायचं आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. प्रीमिक्समध्ये दूध घालायचं आणि हळूहळू हे मळून घ्यायचं आहे. दूध एका वेळेला घालायचं नाही, लागेल तसं हे दूध घालायचं आणि असा त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. अशा पद्धतीने थोडं थोडं दूध घालून याचा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आणि चांगलं मळून घ्यायचं अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने मळून घ्यायचं. हाताचा जो तळवा असतो त्या हाताने मस्त असे आपले जे पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं. त्याने आपले गुलाबजाम कुठेही असे फाटत नाही किंवा चिरत नाही, चिरा पडत नाही त्याला. असं मळून घ्यायचं अशा पद्धतीने चांगलं. दूध लागेल तसं मी दूध इथे वापर केलेला आहे, लागेल तितकंच दूध वापरायचं. आता हे दूध म पीठ मळून झाल्याच्या नंतर याला आपल्याला थोडा वेळ याच्यावर झाकण ठेवायचं आणि हे बाजूला ठेवायचं. एक दहा मिनटं आपल्याला बाजून ठेवायचं. त्या दुधामधलं इतकं दूध बा शिल्लक बाजूला राहिलेलं आहे. आता आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी एक पातेलं घेतलं, गॅस ऑन केला आणि एक ग्लास इथे मी साखर घातली आणि एक ग्लास मी इथे पाणी घातलं आहे. साखरेला चांगली उकळ आल्याच्या नंतर त्यामध्ये मी इथे तीन ते चार वेलची घातली. वेलची थोडीशी जाडसर कुटून घेतली आणि इथे मी मस्त अशी त्यामध्ये घातली. पाक एकदा मिक्स करायचा आणि एक पाक चेक करताना थोडासा चिकट लागला आपल्या हाताला की लगेचच गॅस बंद करायचा, पाक बाजूला ठेवायचा. इथे नंतर आपलं हे पीठ आहे ते एकदा परत एकदा मळून घ्यायचं अशा पद्धतीने. आता चांगलं मळून झाल्याच्या नंतर आपल्याला याचे लगेचच आपल्याला छोटे छोटे इथे गुलाबजाम आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. मस्त असं मळून झाल्याच्या नंतर थोडंसं तूप घ्यायचं, तूप हाताला सर्वीकडे चोळून घ्यायचं. नंतर त्याचे छोटे छोटे गुलाबजाम इथे तयार करून घ्यायचे अशा पद्धतीने. जास्त मोठे आकारात बनवायचे नाही, छोटे छोटेच बनवायचे, जेणेकरून नंतर पाक पाकामध्ये टाकल्याच्या नंतर ते आणखी मस्त टम्म फुगतात. हे बघा, अशा पद्धतीने छोटे छोटे आपल्याला गुलाबजाम तयार करून घ्यायचे आहे. इथे मी संपूर्ण गुलाबजाम इथे तयार करून घेतलेले आहे. बघा, अशा पद्धतीने गुलाबजाम कुठेही चि बनवताना चिरले नाही. अशा पद्धतीने गुलाबजाम तयार आहे बनवून. आता मी एकीकडे गुलाबजाम तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल हलकंसं कोमट केलेलं आहे. नंतर हळूहळू गरम करून झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम त्यामध्ये ॲड केलेले आहे. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. मस्त असे गुलाबजाम तळून झाल्याच्या नंतर पाक थोडा कोमट घ्यायचा, कोमटच आहे हा पाक थोडा. आणि नंतर त्यामध्ये तळलेले गुलाबजाम घालून घ्यायचे अशा पद्धतीने. मी बाकी सर्व गुलाबजाम तळून घेतले आणि नंतर यामध्ये लगेचच ॲड केले. किती मस्त असा कलर आलेला आहे गुलाबजामाला. आता इथे मस्त असे आपले गुलाबजाम तयार आहे बघा. आता हे गुलाबजाम पाक मुरण्यासाठी ठेवायचा.
आणि बघा अशा इथे या पद्धतीने आपलं पाक मस्त असा गुलाबजामुन पिलेला आहे. किती सुंदर आपले गुलाबजाम तयार झालेले. बघता क्षणी खावासे वाटणारे हे गुलाबजाम मस्त असे तयार रसरशीत आपले गुलाबजाम इथे तयार झालेले आहे. किती सुंदर कलर आलेला आहे बघा आणि मस्त असे टम्म फुगलेले आहे. कुठेही चिरा आणि तडा गेलेला नाही. किती सुंदर असे आपले गुलाबजाम इथे खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. एक लाईक केल्याने खूप मोठं प्रोत्साहन मिळतं, तर जरूर तुम्ही एक लाईक नक्की करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.